नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साखरेचा वापर न करता चवीला अप्रतिम लागणारी एकदम चविष्ट चमचमीत तांदळाची खीर करणार आहोत. तांदळाची खीर दूध घालून आणि दूध न घालता दोन प्रकारामध्ये कशी करावी हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. आता पितृपक्ष सुरू आहे, तर त्यासाठी तुम्हाला खीर बनवायची असेल किंवा नैवेद्यासाठी तुम्हाला खीर बनवायची असेल तर तुम्ही खीर करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव वाटी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही रोजच्या वापरण्यातला तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळसुद्धा वापरू शकता. आंबेमोहर तांदळाचा वापर करून केलेल्या खीरला सुगंध खूप छान येतो, त्यामुळे इथे मी आंबेमोहर तांदळाचा वापर केलेला आहे. तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून पाच मिनिटं चाळणीमध्ये निथळत ठेवलेला आहे. तांदूळ थोडा कोरडा झाल्यासारखा वाटला की तो मिक्सरमध्ये पल्स मोडवरती जास्त नाही दोन ते तीन वेळाच फिरवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता रव्यासारखा मिक्सरला फिरवून घेतला आहे, रव्यापेक्षा किंचित जाड आहे. अशा प्रकारे दोन ते तीन वेळा पल्स मोडवरती तांदूळ मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. त्याच वाटीने पाव वाटी ओलं खोबऱ्याचा चव घेतलाय. ओलं खोबरंसुद्धा मिक्सरला एक ते दोन वेळा पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. खोबरं किसलेलं असलं तरी पण ते थोडं जाडसरच असतं. तांदळाच्या खीरमध्ये मिक्सरला फिरवून ओलं खोबरं घातलं की ते खिरीमध्ये मिळून देखील येतं आणि खिरीला अप्रतिम चव येते. देवाला नैवेद्यासाठी खीर बनवायची असेल किंवा आता नवरात्र येते तर देवीला खीरपुरीचा नैवेद्य करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीमध्ये खीर बनवू शकता. किंवा पितृपक्षासाठी तुम्हाला खीर बनवायची असेल मग त्या खिरीमध्ये खोबरं घातलं जात नाही, त्यासाठी तुम्ही खोबरं स्किप करू शकता. टोपामध्ये दोन चमचे साजूक तूप घेतले. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये काही सुकामेवा घेतलाय तो तळून घ्यायचा आहे. सुकामेवा तुम्ही स्किप केला तरी चालेल. देवासाठी शाही बनवायचं असेल किंवा तुम्हाला देखील कधी शाही खीर खायचं मन झालं तर त्यावेळेस असे भरपूर सारे ड्रायफ्रूट घालून तुम्ही खीर करू शकता. ड्रायफ्रूट तळून झाले की त्याच तुपामध्ये दोन मिनटं तांदूळ परतून घ्यायचे. तांदूळ परतून घेतले की खिरीला खमंग चव येते, खीर खायला आणखी अप्रतिम लागते. आणि तांदूळ परतून घेतल्यामुळे ते शिजायला जास्त वेळ लागत नाही, खीर अगदी कमीत कमी वेळात तयार होते. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तांदळाच्या खीरसाठी तुमच्याकडे आणखी काय सजेशन असतील, तुमच्याकडे तांदळाची खीर कशी केली जाते हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील नक्की दाबा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहता येतील.
मिक्सरला फिरवलेलं ओल्या खोबऱ्याचं चव आहे तो सुद्धा यामध्ये परतून घ्यायचा आहे. ओलं खोबरं परतून घेतलं की त्याचा कच्चेपणा निघून जातो, खिरीमध्ये खोबऱ्याचा स्वाद उतरतो आणि ती चवीला आणखी अप्रतिम लागते. तांदूळ आणि खोबरं परतून झालं की अर्धा लिटर दूध घालून घ्यायचे. दूध आधी गरम करून घेतलं होतं, त्यानंतर ते रूम टेम्परेचरवरती आणलेलं आहे. दूध घातलं की गॅसची फ्लेम मंद ठेवून खीर उकळवून घ्यायची आहे. तांदूळ आणि खोबरं परतून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, सात ते आठ मिनिटांमध्येच खीर शिजून तयार होते. तांदळाची खीर शिजत असताना चमच्याने अधूनमधून ढवळत राहायचं, जेणेकरून तांदूळ बुडाला चिकटणार नाहीत. तांदळाची खीर करताना नेहमी जाड बुडाचा स्टोव घ्यावा. चमचा जो आहे तो पातेल्यामध्ये असाच ठेवावा, जेणेकरून खीर ओतू जाणार नाही. दोन मिनिटं झालेली आहे, खिरीला उकळी आलेली आहे. या खिरीची चव आणखी वाढावी, ती आणखी शाई व्हावी यासाठी यामध्ये एक खास पदार्थ घालणार आहे. तो काय आहे हे बघूया. इथे मी एक मिल्क पावडरचं पॅकेट घेतलेलं आहे. दहा रुपयाचं मिल्क पावडरचं पॅकेट आहे, त्यामध्ये चार ते पाच चमचे मिल्क पावडर येते. तुम्ही स्किप केली तरी चालेल, पण जर तुम्हाला आणखी शाई चविष्ट खीर बनवायची असेल तर मिल्क पावडर नक्की घाला. अगदी पारंपरिक जुन्या पद्धतीमध्ये खीर केली जायची त्यावेळेस मिल्क पावडर वगैरे घातलं नाही जायचं, पण आता आपल्याकडे आहे तर आपण ते घालावं, जेणेकरून खिरीची चव आणखी वाढेल. मिल्क पावडर मिक्स करण्यासाठी साध्या पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही साधं दूधसुद्धा घालू शकता, पण गरम पाणी किंवा गरम दूध घालू नका, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतील आणि त्या मोडायला खूप कठीण जातील. जर तुम्हाला दूध न घालता खीर करायची असेल मग जिथे आपण दूध घातलेलं आहे खीर शिजवण्यासाठी तिथे पाण्याचा वापर करा आणि त्यामध्ये मिल्क पावडर घाला, त्याने सुद्धा खीर चवीला अप्रतिम होते. पावडरच्या सर्व गुठळ्या इथे मी मोडून घेतलेल्या आहेत आणि ते आता दुधामध्ये घालून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीमध्ये खीर तुम्ही नक्की करून बघा. तांदळाची खीर न खाणारे सुद्धा आवडीने खातील हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. खिरीला उकळी येईपर्यंत त्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची. वेलची पावडर घातल्यानंतर तांदळाची खीर दोन ते तीन मिनिटं उकळवून घ्यायची आहे. एकूण सहा ते सात मिनिटातच तांदळाची खीर शिजून तयार होते. तुम्ही इथे बघू शकता तांदूळ देखील व्यवस्थित शिजलेला आहे. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे तांदळाला शिजायला जास्त वेळ लागत नाही. सर्वात शेवटी यामध्ये तळलेला सुकामेवा घालून घ्यायचा आहे. सुकामेवा घालून झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आज आपण साखरेचा वापर न करता गुळाची खीर करणार आहोत. पूर्वीच्या काळी पारंपरिक पद्धतीमध्ये खीर करताना त्यामध्ये गुळाचाच वापर केला जायचा, त्यामुळे आज आपण गूळ घालूनच खीर करणार आहोत. खिरीवरची मोठी वाफ असते ती निघून गेल्यानंतरच त्यामध्ये गूळ घालून घ्यायचे. अर्धा वाटी गूळ घेतले, ज्या वाटीने आधीचे प्रमाण घेतले होते त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालून गूळ विरघळवून घ्यायचे. जे साखर खाऊ शकत नाही पण त्यांना गोड म्हणून तांदळाची खीर खायची असेल तर अशा पद्धतीमध्ये गूळ घालून खीर नक्की करून बघा. चवीला तर अप्रतिम लागतेच, त्यामुळे ती अधिक गुणकारी आहे. खिरीमध्ये घालण्याआधी गूळ आणि पाणी गाळून घेतलेलं आहे. खिरीवरची मोठी वाफ निघून गेल्यावरती त्यामध्ये गूळ घालून घ्यायचे. खीर गरम असताना जर गूळ घातलं तर दूध फाटण्याची शक्यता असते.
त्यामुळे खीर थोडीशी गार करून घ्यायची, त्यानंतरच त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता, अजिबात माझी खीर फाटलेली नाही आहे. चविष्ट अप्रतिम चवीची खीर तयार झालेली आहे. जर तुम्हाला दूध न वापरता जरी खीर बनवायची असेल, फक्त खोबरं घालून आणि दुधाच्या ऐवजी पाण्याचा वापर करून खीर बनवायची असेल तर या प्रमाणासाठी म्हणजेच अर्धा लिटरसाठी चार चमचे किंवा एक पॅकेट दूध पावडरचं घालून नक्की खीर करा, तीसुद्धा चवीला अप्रतिम लागते. या प्रमाणामध्ये अर्धा लिटरची खीर ही पाच ते सहा जणांना सहज पुरते. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की दाबा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.